नमस्कार, मी निरंजन, EG News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Devendra Fadnavis आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. पहिल्यांदा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर एकदा पहाटे सहा वाजता घेतलेला दीड दिवसाचा मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर आज तिसऱ्यांदा. आणि त्यांची यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या नेतेपदी, गटनेतेपदी विधानसभेतली निवड झाली तेव्हा त्यांनी भाषण करताना असं सांगितलं की मी पुन्हा आलोय आणि मी विरोधकांनी आम्हाला खूप त्रास दिला आहे दोन हजार एकोणीस नंतर, त्याचा मी बदला घेणार आणि बदला हा की मी त्यांना माफ करणार आणि त्यांना माफ करणं हाच माझा ब बदला असेल. तर मला विरोधकांचं माहीत नाही, म्हणजे सभागृहातल्या विरोधकांचं मला माहीत नाही त्यांचं काय, पण आमचा विरोध तुम्हाला तेव्हाही होता, आजही आहे, यापुढेही सतत कायम राहणार. आणि हे असलं मी माफ करणार वगैरे, मी बदला घेणार, याच्यानी तुम्हाला जर असं भ्रम असेल फडणवीसांना की लोक घाबरतील, तर असं अजिबात होणार नाही, असं अजिबात होणार नाही. त्यामुळे हे पहिल्यांदा त्यांनी अशा पद्धतीने मखलाशा करणं हे बंद करायला पाहिजे ताबडतोब. त्यांनी त्या भाषणामध्ये असंही म्हणाले की हा जनादेश आम्हाला दिलेला आहे लोकांनी. तर फडणवीस, पहिली गोष्ट तर एक लक्षात घ्या की हा जनादेश नाही आहे, हा ईव्हीएमचा आदेश आहे. जनादेश म्हणजे जनतेने दिलेला आदेश. आता याचं एक साधं उदाहरण जे माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये मारकडवाडी गावामध्ये झालं की मारकडवाडीच्या गावातल्या एकोणीसशे लोकांना ज्यांनी मतदान केलं होतं त्या एक हजार नऊशे लोकांना, ती कदाचित साडेतीनशे पावणे चारशे घरामधली लोकं असतील, त्या साडेतीनशे घरांना हे फक्त करायचं होतं की आमचा या ईव्हीएम वर विश्वास नाही, आम्हाला मतपत्रिकेवरती आमच्या समाधानासाठी मतदान करायचंय. त्यांचा आग्रह नव्हता की त्या मत मतपत्रिकेवरील केलेल्या मतदानाला निवडणूक आयोगाने स्वीकारावं वगैरे, असं त्यांचं अपेक्षाही नव्हती, मागणीही नव्हती, काहीच नव्हतं. त्यांना मतपत्रिकेवरती मतदान करून एवढंच दाखवायचं होतं की ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे. आणि तुमचं सरकार इतकं घाबरलं, इतकं घाबरलं की तिथं पोलीस बंदोबस्त लावला, तिथं जमावबंदी लागू केली, तिथं संचारबंदी लागू केली, तिथं कोणाला येऊ दिलं नाही, पोलिसांनी बूथ कॅप्चर केला त्या नागरिकांनी लावलेला. त्यामुळे तुमची जी फाटली त्यावेळेला ही महाराष्ट्राने आणि अख्ख्या देशाने पाहिली. आणि त्यावरून त्यावरूनच हे सिद्ध होतं की हा बिलकुल जनादेश नाहीये. आणि आता हा पॅटर्न जो मारकडवाडीच्या अत्यंत सुजाण नागरिकांनी हा दाखवून दिलेला आहे. हा मारकडवाडीचा पॅटर्न आता राज्यभर होतो की नाही बघा. ती ठिणगी तिथं पडली मारकडवाडीमध्ये, आता त्याचा वणवा होईल आणि मग बघू हा जनादेश तुम्हाला आहे असं तुम्ही जे म्हणताय तो जनता आता तुम्हाला काय आदेश देते हे येणाऱ्या काळात तुम्हाला पण पाहायला मिळेल. त्याच्यानंतर असं समजलं की या शपथविधीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने काहीतरी दहा हजार टी शर्ट्स छापलेत, एक है तो नेक है. हे जे दहा हजार टवाळखोर टी शर्ट घालतील ना, एक है तो नेक है, ते दहाच्या दहा हजार उचला आणि मणिपूरला पाठवा आणि मणिपूरमध्ये हे सांगा एक है तो सेफ है. तिथं मैतेई आणि कुकी, मैतेई आणि नागा हे जे गेल्या सव्वा वर्षापासून चालू आहे दंगल, अख्खं राज्य जळलंय, शेकडो लोकांचे बळी गेली आहेत त्या, त्या ठिकाणी, लाखो जण बेघर झालेले आहेत, कित्येक हजार महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. त्या मणिपूरमध्ये जाऊन सांगा एक है तो सेफ है. ही ढोंग आणि ही नाटकं इथं नका करू. त्या एक है तो सेफ हैच्या ज्या टोप्या छापल्या तुम्ही, त्या टोप्यांमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप छापता नाही आला, तिथं तुम्हाला स्कलकॅप छापता नाही आली, जे याच राज्यामध्ये याच देशातले आपले मुस्लिम बांधव घालतात, ती तुम्हाला छापता नाही आली आणि तुम्ही सांगता ढोंग एक है तो सेफ है. बघतोय आम्ही संभलला काय चालू आहे, त्याच्यानंतर त्या अजमेर शरीफच्या निमित्ताने तुम्ही काय करू पाहताय, हे दिसतंय डोळ्याला. या देशाच्या या नागरिकांना कळतंय या एक है तो सेफ मध्ये तुम्हाला किती द्वेष पसरवायचा आहे या देशामध्ये, हे सगळ्यांना समजतंय. अत्यंत गलिच्छ प्रकार करणार आहात. आणि या शपथविधीसाठी देवेंद्र फडणवीसांनी असं समजतंय की देशभरातल्या अनेक साधू संतांना, महंतांना शपथविधीला हजर राहण्यासाठी निमंत्रण दिलंय आणि त्या आझाद मैदानावरती हा शपथविधी मुंबईमध्ये तुम्ही करणार आहात. तिथं प्रचंड मोठा तंबू लावणं, कालपासूनच त्या ठिकाणी सगळ्या परिसरात पोलीस बंदोबस्त वगैरे हे सुरू झालेलं आहे. मुळामध्ये आझाद मैदाना मैदानाला एक इतिहास आहे. या देशाच्या आझादीसाठी त्या आझाद मैदानावरती आंदोलनं झाली. त्या मैदानावरती इंग्रजांचा लाठीमार या देशातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी सहन केलेला आहे, त्यांचं रक्त त्या ठिकाणी सांडलेलं आहे. त्या संपूर्ण स्वातंत्र्य आंदोलनामध्ये तुमचा कवडीचा, तुमचा तुमच्या पूर्वजांचा कवडीचा संबंध नव्हता, योगदान नव्हतं. त्या आझाद मैदानावरती मुद्दाम तुम्ही हा शपथविधी करता आहात. त्या आझाद मैदानही तुम्हाला माफ करणार नाही. त्या आझाद मैदानाच्या मातीच्या कणाकणामध्ये या देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांचं रक्त आहे, ते उलटून येईल, शंभर टक्के उलटून येईल. आणि मुळामध्ये हे साधू संत या ठिकाणी बोलावणं, कुठल्या संविधानाला धरून तुम्ही हे करताय?
कोणत्या संविधानाला? सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी आहे आणि पाच डिसेंबरला तुम्ही हा शपथविधी संविधानाला न जुमानता हा त्या ठिकाणी करतात. याचं आणखीन एक उदाहरण, या महाराष्ट्रातल्या एकाही माणसानी, देशातल्या जगातल्या एकाही माणसानी शपथविधी होतो कसा? पहिल्यांदा बहुमत असलेला पक्ष सत्ता स्थापनेचा दावा करतं राज्यपालांकडे जाऊन, त्याच्यानंतर राज्यपाल शपथविधीसाठी निमंत्रित करतं आणि मग राज्यपाल हा संपूर्ण सोहळा शपथविधीचा हा आयोजित करतं. राज्यपाल हे आतापर्यंत राजभवनमध्ये शपथविधी करत होते. चौदा साली दोन हजार चौदाला या फडणवीसने वानखेडे स्टेडियमवर शपथ घेतली. एकतीस ऑक्टोबर इंदिरा गांधींची पुण्यतिथी होती त्या दिवशी, एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला. त्याच्यानंतर पहाटेच्या वेळेला लपून छपून गुपचूप करायचं होतं त्यावेळेला राजभवनमध्ये शपथविधी केला आणि आता आझाद मैदानावरती करणार आहात. सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही कधी केला? एखादा फोटो दाखवता येईल? गुगल करून दाखवा. राज्यपालांकडे फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केला याचा एक फोटो दाखवा. राज्यपालांनी यांना निमंत्रित केलं याचा एक फोटो दाखवा. राज्यपालांनी या शपथविधी सोहळ्याचं आयोजन केलंय, एक पत्र दाखवा, एक फोटो दाखवा. मुख्य सचिवांच्या आदेशाने तुम्ही शपथविधी घेताय. ही तुमची या देशाच्या संविधानाप्रती असलेली बांधिलकी, ही कमिटमेंट तुमची. या राज्यपालांना सुद्धा तुम्ही मोडीत काढलं, क्षुद्र बनवून टाकलं. राज्यपालांचा संविधानात्मक पदावरती आणि तुमच्याच पक्षाचे आहेत ना, तुमच्याच पक्षाचे राज्यपाल असून सुद्धा, संविधानात्मक पदावरती असून सुद्धा त्याची त्याला तुम्ही फाट्यावर मारलं. त्या पदाला, त्या पदाच्या प्रतिष्ठेला, संविधानातल्या तरतुदीला. आणि हा बेकायदेशीर गैरसंविधानिक शपथविधी, मुख्य सचिवाला अधिकारच नाही राज्याच्या शपथविधीचं आयोजन करण्याचा. त्या मुख्य सचिवाच्या आदेशाने तुम्ही आझाद मैदानावरती तंबू लावणं आणि या सगळ्या फालतू गोष्टी सुरू केलेल्या आहेत. तुम्हाचा जर असा भ्रम असेल ना की हे महाराष्ट्राला कळणार नाही, महाराष्ट्राच्या गल्लीबोळात जाऊन सांगू की शपथविधीच्या सोहळ्यापासूनच या देशाचं संविधान मोडायला यांनी सुरुवात केलेली आहे. आणि ही भारतीय जनता पक्षाची बद्दलची भीती जी लोकसभेच्या आधीपासून होती सतत, किंबहुना स्थापनेपासूनच होती भारतीय जनता पक्षाच्या, जनसंघाच्या, ती आज डोळ्यांनी बघायला लागते आहे. या महाराष्ट्रातल्या संविधानावरती मानणाऱ्या नागरिकांनी हा विचार करण्याची गोष्ट आहे.
आत्ताच्या या भागामध्ये इतकंच. EG Newsचे व्हिडिओज बघत राहा, जास्तीत जास्त जणांना त्याची लिंक शेअर करा, जास्तीत जास्त जणांनी ते लाईक करा आणि ज्यांना लिंक शेअर कराल त्यांना सबस्क्राईब करण्याचा आग्रह नक्की धरा. तुमचा पाठिंबा असेल तरच आम्ही सतत लोकांना हे सत्य सांगू शकू. धन्यवाद.